समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते संग्रामदादा पाटील यांचे काही दिवसांपूर्वी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या आकस्मिक जाण्याने भिलवडी गावची मोठ्या प्रमाणात राजकीय व मानसिक हानी झाली आहे. सर्व तळागाळातील व सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन संग्रामदादांनी काम केले. त्यांच्या पश्चात भिलवडी काँग्रेस पक्षाचे व समर्थकांच्या अपेक्षांचे ओझे दादा आता तुम्ही तुमच्या खांद्यावरती घ्या, अशी भावनिक साद सांगली साखर कारखान्याचे संचालक व भिलवडी दक्षिण भाग सोसायटीचे माजी चेअरमन राजूदादा पाटील यांना भिलवडी वासियांकडून घालण्यात येत आहे. होय दादा, भिलवडी गावचा तारणहार गेला. भिलवडी गावातील प्रत्येक व्यक्तीच्या सुखदुःखामध्ये सक्रिय सहभाग घेणारे, सर्व समाजातील लोकांचा आधारवड संग्रामदादा पाटील हे भिलवडी गावाला पोरकं करून गेले. त्यांच्या जाण्याने भिलवडी आणि परिसरातील राजकीय वर्तुळात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. ही पोकळी भरून काढण्यासाठी राजूदादा तुम्ही पुढे आले पाहिजे. विखुरलेल्या कार्यकर्त्यांना सच्चा मार्गदर्शकाची आणि नेतृत्वाची गरज आहे. ते तुमचं नेतृत्व कौशल्य गुणसंपन्न आहे. आम्ही नेहमी तुमच्या सोबत आहे. फक्त तुम्ही भिलवडी काँग्रेस पक्षाची धुरा तुमच्या खांद्यावरती घेऊन भिलवडी काँग्रेस व येथील जनतेला तसेच संग्रामदादा प्रेमींना उभारी घेण्यासाठी प्रेरणा द्यावी, अशी मागणी भिलवडीसह परिसरातील नागरिकांच्या मनातून व्यक्त होत आहे.
भिलवडी आणि या परिसराचे आमचे काँग्रेसचे नेते, युवकांचे आशास्थान कैलासवासी संग्रामदादा पाटील यांच्या दुःखद निधनाबद्दल या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात शोक पसरलेले आहे आणि ही पोकळी भरून काढण्यासाठी युवा नेते आणि या परिसरांचे जसं काकावर प्रेम केलं त्याच पद्धतीनं राजूदादांनी सर्वावर प्रेम करावं. मग ते ग्रामपंचायत असू दे, सहकारी साखर कारखाना असू दे, संस्था असतील, दोन मोठ्या पतसंस्था असतील आणि दक्षिण भाग सोसायटी, उत्तर भाग सोसायटी आणि या परिसरामध्ये असणारे अनेक शिक्षण संस्था आहेत, याच्यामध्ये अतिशय पारदर्शकपणा त्यांनी कारभार हातात घ्यावा आणि 18 पगड जाती धर्मांना त्यांनी न्याय द्यावा. खऱ्या अर्थानं राजूदादांनी हे नेतृत्व चालवावं. गावगाडा हकलत असताना स्वर्गीय बाळासाहेब काकांच्यापासनं त्यांच्या घराण्याला एक वारसा आहे आणि हा वारसा पुढं त्यांनी निश्चितपणे चालवतील अशी मला निश्चितपणे खात्री आहे. आम्ही सर्व सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्या नेहमीच पाठीशी असतो. आजपर्यंत हा इतिहास आहे कृष्णाकाठचा. स्वर्गीय बाळासाहेब काका म्हणलं की भिलवडी आणि भिलवडी म्हणलं की स्वर्गीय बाळासाहेब काका हे समीकरण निर्माण झालेलं आहे. त्याच पद्धतीनं राजूदादांनी इथून पुढं सर्व धर्मांना संभावना घेऊन ज्या पद्धतीनं घरचा प्रपंच केला स्वर्गीय बाळासाहेब काकांनी, त्याच पद्धतीनं हाच घरचा परपंच म्हणून राजूदादांनी हे नेतृत्व स्वीकारावं. त्यांना सर्व धर्मसमभावातनं त्यांना सहकार्य आमचं राहील.
भिलवडी गावचे नेते आदरणीय संग्रामदादा पाटील यांचे दुःखद निधन झाले. या दुःखद निधनामुळे भिलवडी गावावर फार मोठं दुःखाचं डोंगर कोसळलं आहे आणि यातून सावरण्यासाठी आदरणीय दक्षिण भाग सोसायटीचे माजी चेअरमन आणि सांगली कारखान्याचे संचालक राजूदादा पाटील यांनी पूर्ण गावची सेवा करावी अशी मी साखरवाडी पण सुनीलनगर साठेनगर यांच्या वतीने विनंती करतो.
भिलवडी व भिलवडी परिसराचे नेते मान्य संग्रामदादा पाटील यांचे दुःखद निधन झाल्यामुळे भिलवडी व बारावाड्यावर शोककळा पसरली आहे. तरी त्यांची उणीव व पोकळी भरून काढण्यासाठी माननीय राजूदादा पाटील, सांगली कारखान्याचे डायरेक्टर व दक्षिण भाग सोसायटी चेअरमन यांनी ही सर्व उणीव संग्रामदादाची भरून काढावी हीच विनंती.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.